नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिग्रह कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करेल. हा मीन राशीत शनी दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन जून दोन हजार सत्तावीसपर्यंत राहील. या दरम्यान कर्क व वृश्चिक राशीला या शनी भ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. सर्वप्रथम आपण कर्क राशीला या मीन राशीतील शनी भ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. कर्क राशीच्या शनिग्रह अष्टम स्थानातून भाग्यस्थानात प्रवेश करेल. अर्थात अष्टम स्थानातील शनीचे भ्रमण शनिग्रहाची पनवती म्हणून संबोधले जाते. अर्थात दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर कर्क राशीची पनवती संपेल, शनीचे भाग्यस्थानात भ्रमण चालू होईल. भाग्यस्थानातील शनीचे भ्रमण सुद्धा तितकेसे शुभ परिणाम देत नाही, परंतु अष्टम स्थानापेक्षा भाग्यस्थानातील भ्रमण नक्कीच कर्क राशीला शुभफलाची वृद्धी करणारे राहील. अर्थात भाग्यस्थानामध्ये शनी प्रवेश केल्यानंतर दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर कर्क राशी व्यक्तींचे मानसिक ताणतणाव कमी होतील. अर्थात अष्टमस्थ शनी हा कोणत्याही राशीला मानसिक ताणतणाव निर्माण करणारा असतो, तसेच प्रत्येक कामामध्ये विलंब करणारा असतो. परंतु भाग्यस्थानामध्ये शनी गेल्यानंतर कर्क राशीच्या व्यक्तींना त्रास पीडा वाढेल, परंतु त्यामधून त्यांना नक्कीच संघर्षातून यश मिळेल. भाग्यस्थानातून शनी कर्क राशीच्या लाभस्थानावर दृष्टी ठेवेल, पराक्रम स्थानावर दृष्टी ठेवेल व षष्ठ स्थानावर दृष्टी ठेवेल. लाभस्थानावरील दृष्टी कर्क राशीच्या व्यक्तींना लाभ नक्कीच मिळतील, परंतु थोडीशी अडथळे निर्माण होण्याची शक्यता सुद्धा आहे. अर्थात पराक्रमाने कर्क राशीच्या व्यक्तींना लाभ मिळतील. नोकरीमध्ये सुद्धा कर्क राशीच्या व्यक्तींना नवीन संधी येतील, परंतु नोकरीमध्ये कर्क राशीच्या व्यक्तींना त्रास दगदगींना सामोरे सुद्धा जावे लागेल. अर्थात नोकरीमध्ये कर्क राशीच्या व्यक्तींचा संघर्ष वाढेल. कर्क राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये सुद्धा शत्रूंच्या कारवायांना सामोरे जावे लागेल, परंतु कर्क राशीच्या व्यक्तींना दगदग त्रासातून सुद्धा नोकरीमध्ये यश मिळेल. अर्थात कर्क राशीच्या व्यक्तींना नोकरीपेक्षा व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती या दरम्यान होण्याची शक्यता आहे. अर्थात नोकरीमध्ये कष्टापेक्षा थोडेसे लाभ कमी मिळण्याची शक्यता कर्क राशीच्या व्यक्तींना राहणार आहे, परंतु व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना होणार आहे. अर्थात कर्क राशीच्या व्यक्तींना हा भाग्यस्थानातील शनी व्यवसाय वृद्धीसाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे कर्क राशीच्या व्यक्तींना हा शनिग्रह दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस पर्यंत विवाह योगासाठी तसेच संतती योगासाठी शुभ परिणाम देणारा आहे. तसेच संतती सौख्यासाठी, विवाह सौख्यासाठी सुद्धा हा शनिग्रह कर्क राशीच्या व्यक्तींना शुभ परिणाम देणार आहे. व दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर शनिग्रह कर्क राशीच्या व्यक्तींना नोकरी व व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती देणारा राहणार आहे. अर्थात दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर कर्क राशीच्या बाराव्या स्थानातून गुरु भ्रमण करेल व षष्ठ स्थानावर त्याची दृष्टी असेल. त्यामुळे शनीच्या दृष्टी जरी असली तरी सुद्धा नोकरीमध्ये कर्क राशीच्या व्यक्तींना यानंतर नवीन संधी येतील व दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत कर्क राशीच्या व्यक्तींना विवाह योग, संतती योग तसेच वैवाहिक सौख्यासाठी, संतती सौख्यासाठी शनीचे भ्रमण अनुकूल राहणार आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींनी दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत शनिग्रह वक्री स्थितीत असल्यामुळे या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींचे भावंडाशी मतभेद होण्याची शक्यता राहणार आहे. तसेच या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये त्रास, दगदग सहन करावे लागणार आहे. नोकरीमध्ये अडथळ्यांना सामोरे जावे लागेल. नोकरीमध्ये शत्रूंच्या कारवायांना या शनिग्रहाच्या वक्री स्थितीतील भ्रमणाच्या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे हा भाग्यस्थानातील शनिग्रह कर्क राशीच्या व्यक्तींना आध्यात्मिक प्रगतीसाठी चांगली परिणाम देणार राहणार आहे. हा शनिग्रह कर्क राशीच्या व्यक्तींना इष्टदेवतेची कृपा मिळवून देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे कर्क राशीच्या व्यक्तींना या दरम्यान आर्थिक लाभ सुद्धा चांगले होणार आहेत. अर्थात लाभस्थानावरील शनीच्या दृष्टीमुळे आर्थिक लाभांना विलंब होईल, परंतु आर्थिक लाभ नक्कीच या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना होणार आहेत. अर्थात कर्क राशीच्या व्यक्तींची पनवती संपल्यानंतर कर्क राशीच्या व्यक्तींना सौख्याची वृद्धी करणारा सुद्धा हा शनिग्रह राहणार आहे. त्याचप्रमाणे हे भाग्यस्थानातील शनिग्रहाचे भ्रमण कर्क राशीच्या व्यक्तींना प्रॉपर्टी खरेदी, वाहन खरेदी तसेच गृहसौख्यासाठी चांगले राहणार आहे. अर्थात दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन जून दोन हजार सत्तावीस पर्यंतचे संपूर्ण मीन राशीतील शनीचे भ्रमण कर्क राशीसाठी शुभ व अशुभ दोन्ही प्रकारचे फळे निर्माण करणारे राहील. अर्थात हे शनी भ्रमण कर्क राशी व्यक्तींना मध्यम शुभाशुभ परिणाम देणारे राहणार आहे. परंतु या अगोदरच्या शनी भ्रमणापेक्षा हे शनी भ्रमण कर्क राशी व्यक्तींना नक्कीच शुभ परिणामांची वृद्धी करणारे राहणार आहे. यानंतर आपण वृश्चिक राशीला या शनी भ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. वृश्चिक राशीच्या चतुर्थ स्थानातून शनी भ्रमण करत होता, तो वृश्चिक राशीच्या पंचम स्थानामध्ये दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिग्रह वृश्चिक राशीच्या पंचम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन जून दोन हजार सत्तावीस पर्यंत शनिग्रह वृश्चिक राशीच्या पंचम स्थानामध्येच भ्रमण करणार आहे. अर्थात चतुर्थस्थानातील शनीचे भ्रमण शनीची पनवती म्हणून संबोधले जाते. त्यामुळे यानंतर दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर वृश्चिक राशीची सुद्धा पनवती संपणार आहे. अर्थात हे पंचम स्थानातील शनीचे भ्रमण वृश्चिक राशीसाठी नक्कीच चतुर्थस्थानापेक्षा शुभ परिणाम देणारे राहणार आहे. परंतु राशीच्या पंचम स्थानातील भ्रमण सुद्धा तितकेसे श्रेष्ठ परिणाम देणारे नसल्यामुळे, थोडेसे पीडादायक असल्यामुळे हे भ्रमण सुद्धा वृश्चिक राशीसाठी मध्यम शुभ फलदायी राहणार आहे. अर्थात शुभ व अशुभ दोन्ही प्रकारची फले या शनी भ्रमणाच्या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मिळणार आहेत. या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात चांगले यश मिळेल. तसेच संततीबाबत सुद्धा हा शनिग्रह मध्यम शुभ फले देणार राहणार आहे. त्याचप्रमाणे या शनिग्रहाची दृष्टी सप्तम स्थानावर असल्यामुळे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना विवाहयोगासाठी सुद्धा अनुकूल परिणाम देणारा हा शनिग्रह राहणार आहे. वैवाहिक सौख्य सुद्धा हा शनिग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींना देईल. अर्थात दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत वृश्चिक राशीच्या व्यक्तींना विवाह योगासाठी सुद्धा हे शनिभ्रमण अनुकूल परिणाम देणारे राहणार आहे. तसेच संतती योगासाठी सुद्धा हे शनिभ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत शुभ परिणाम देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत हे शनिग्रहाचे भ्रमण वृश्चिक राशीसाठी वैवाहिक सौख्य, संतती सौख्य यासाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. यानंतरचे शनिभ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना व्यवसायासाठी शुभ फले देणारे राहणार आहे. तसेच यानंतरचे शनिभ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आकस्मिक धनलाभासाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे शेअर मार्केट इत्यादी क्षेत्रामध्ये सुद्धा हे शनिभ्रमण वृश्चिक राशीसाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे हे पंचमस्थानातील संपूर्ण शनिभ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना प्रॉपर्टी खरेदीसाठी, जमिनीच्या खरेदीसाठी, गृह खरेदी तसेच गृहसौख्यासाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे हे पंचमस्थानातील शनीचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना सौख्याची वृद्धी करणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे हे पंचम स्थानातील शनीचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मानसिक ताणतणाव कमी करणारे राहील. अर्थात दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर वृश्चिक राशीच्या व्यक्तींचे मानसिक ताणतणाव कमी होतील. परंतु वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी पंचमस्थानातील शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवावे. अर्थात लाभस्थानावरील शनीची दृष्टी वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभामध्ये अडथळे निर्माण करणारे राहणार आहे. परंतु नक्कीच उशिरा का होईना आर्थिक लाभ या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना होणार आहेत.
त्याचप्रमाणे दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान हा शनिग्रह वक्री स्थितीत असल्यामुळे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवावे. या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना संतती समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे, तसेच वैवाहिक समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभामध्ये सुद्धा अडथळे निर्माण होण्याची शक्यता आहे. तसेच नोकरी व्यवसायामध्ये या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना दगदग वाढण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे या वक्री शनीच्या भ्रमणादरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये शत्रूंच्या कारवायांना सामोरे जावे लागेल. परंतु मार्गस्थित शनी असताना वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. तसेच वृश्चिक राशीच्या व्यक्तींना पंचम स्थानातील शनिग्रह हा संततीबाबत सुद्धा शुभ परिणाम देणार राहणार आहे. शिक्षण क्षेत्रात सुद्धा या दरम्यान वृश्चिक राशी व्यक्तींना चांगले यश लाभेल. हा पंचम स्थानातील शनिग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मानसिक त्रासातून मुक्तता देणार राहील. तसेच राजकीय क्षेत्रात सुद्धा हा चांगले यश देणारा वृश्चिक राशीच्या व्यक्तींना हा पंचम स्थानातील शनिग्रह राहील. तसेच व्यवसायामध्ये सुद्धा चांगले यश निर्माण करणारा हा पंचम स्थानातील शनिग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. तसेच हा पंचम स्थानातील शनिग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या पराक्रमामध्ये वृद्धी करणारा राहणार आहे. अर्थात वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा पराक्रम या दरम्यान वाढेल. त्याचप्रमाणे हा पंचम स्थानातील शनिग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींना भाग्याची साथ सुद्धा निर्माण करेल. परंतु वक्री स्थितीत असताना शनिग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींना भाग्यामध्ये व लाभामध्ये अडथळे निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. हे पंचम स्थानातील शनीचे भ्रमण वृश्चिक राशीसाठी शुभ व अशुभ दोन्ही प्रकारची फळे निर्माण करणारे राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.